आदरणीय रामभाऊ, सुरेश, विजय, सीता, प्रमिला, विमल, माझ्या समोर बसलेल्या माझ्या सर्व बहिणी आणि मुली, आई कोणीच नाही माझी आणि सुनेचा प्रश्नच नाही. जेव्हा आम्हाला दुसरी मुलगी झाली, कोण दुसरी मुलगी जेव्हा आम्हाला झाली, पहिली राणी, तेव्हा लोक विचारायचे काय झालं, मुलगी झाली, अरे रे मुलगीच झाली. आज मी तुम्हाला इतक्या वर्षांनी सांगेन की मला दुसरी मुलगी झाली हे खूप चांगलं झालं, मला अभिमान आहे. आणि महिला दिनाच्या दिवशी तुमच्या सर्वांच्या समोर आपल्या घरच्याच मुलीचं कौतुक करायला काय हरकत? तिला यावेळेला आधी विधानसभेच्या निवडणुका, आपला काही संबंध नाही, आणि जवळपास आठ दिवस देवेंद्र फडणवीस आणि बाकीचे लोक हा मागे लागले की तुम्ही तुम्हीच उभे राहा. सुरुवातीला मी त्यांना म्हटलं की मला मी विचारच केला, मग पुन्हा पुन्हा झाल्यानंतर पुन्हा जेव्हा मी सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये मी उभा राहणार, मी फक्त संघटनेचंच काम करणार आहे, मी पक्षाचा किंवा कुठलंही काम करणार नाही, मला संघटनेचंच काम करायचं. तेव्हा मला त्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस की जर तुम्ही नसाल तर स्नेहाला तरी उभं करा. त्यातही लक्षात घ्या, सगळे उमेदवारीसाठी मागे लागले, आम्हाला द्या आम्हाला द्या, तुम्हाला माहिती आहे. आणि आपल्याकडे उमेदवारी देतायत, आपण नाही म्हणतो. सोनूचं नाव त्यांनी सांगितलं तेव्हाही मी म्हटलं की आम्हाला विचार करा. आणि मग आम्ही सगळे बसलो, विचार केला आणि अशा पद्धतीने सोनूला उमेदवारी मिळाली. ती भाजपची नव्हती, संघटनेची होती. माझा काय होता, माझा विरोध का होता तिला की तू संघटनेची आहे, एकदा मी तुझं लग्न करून सासरी दिले, आता संघटनेतून परत भाजपमध्ये कुठे देऊ? आणि म्हणून माझी तयारी. आज तुम्ही सर्वांनी मेहनत केली, संघटनेचं मी सांगेन किती आमदार झाले याचं पन्नास टक्के श्रेय तुमच्या सर्वांना आहे, संघटनेच्या कार्यकर्त्यांना.
कारण सुरुवातीला तर भाजप काम करायलाच तयार नव्हतं, पण आपल्या संघटनेच्या लोकांनी जी सुरुवात त्यामुळे ती निवडून आली, कठीण प्रसंगामध्ये निवडून आली. आणि मग तिला नाव मिळालं जायंट किलर, म्हणजे राक्षसाचा वध करणारी. जायंट किलर म्हणजे राक्षसाचा वध करणारी. तिथपर्यंतही ठीक होत, मला शंका होती की कसं करेल. पण आता ज्या वेळेला त्या मतदारसंघातले लोक अगदी अर्नाळा किल्ल्यापासून ते नागल्यापर्यंत, त्या ससून नवघर पासून ते पाणजूपर्यंत ज्या वेळेला तिचं कौतुक करतात त्यावेळेला माझ्यासारख्या बापाला बरं वाटतं, चांगलं आहे. विधानसभेत सुद्धा ज्या वेळेला तिचं कौतुक होतं, अनेक जण मला सांगतात, पत्रकार, मी सर्वच गोष्टी सांगत नाही तिला, उलट तिला काही सांगायचं झालं तर मी तिचे कानच पिळतो, मी तिच्याबद्दल चांगलं सांगत नाही, आता सांगतोय. असं का केलं असं मी तिला विचारतो, असं का नाही केलं. त्यामुळे ती बरेचदा माझा फोन नाही घेत नाही, तिने नाही घेतला तरी मी त्याला त्या पियेला फोन करून सांग, तिला फोन करून सांग. काल महिला दिनाच्या निमित्ताने विधानसभेमध्ये ती जी बोलली ते संघटनेचं खरं पाणी तिने मांडताना ज्या अंत्योदयाच्या महिला आहेत, ज्या वीट भट्टीवर काम करणाऱ्या, ऊस तोडीवर काम करणाऱ्या, कोळसा भट्टीवर काम करणाऱ्या, दगडाच्या खाणीत काम करणाऱ्या, त्यांचे प्रश्न मांडले. मला असं वाटतं की हे संघटनेचं पाणी विधानसभेमध्ये सुद्धा दिसतंय. मी तिला शुभेच्छा देईन की असंच तू काम कर, आम्हाला सर्वांना तुझा अभिमान वाटतो असं काम. पक्ष मोठा आहे, तो महासमुद्र आहे, पण त्या समुद्रामध्ये पोहताना हे सगळे लोक तुझ्या पाठीशी असतात, तुला काळजीचं कारण. मला खूप आनंद झाला आज या शिबिरात बघून. तुम्हाला आनंद झाला का? मी सुरुवातीला तुम्ही सगळ्यांनी दोघा चौघींनी जे सांगितलं की मी मार्गदर्शन केलं होतं, सुरुवातीला येऊन सुरेश भाऊ, विजय भाऊ यांनी मार्गदर्शन केलं होतं, माझंही नाव घेतलं, मी केलं होतं. मी मार्गदर्शन केलं होतं का? मी काहीच केलं नव्हतं. मी फक्त तुम्ही काय करा ते सांगितलं. काय करा सांगितलं होतं मी तुम्हाला?
तीन दिवस मजा करा, एवढंच मी सांगितलं. नाचा, खेळा, शिट्या वाजवा, तीन दिवस मजा करा. तुम्ही केली की नाही मजा? सर्वांना आनंद झाला का? तुमच्यात कोण आहे की जे नाचलं नाही? कोण? मी पण नाही नाचलो. म्हणजे सगळे नाचले. आणि मला मी सुरेशला काल सांगितलं तिथेच की शिबिर पुन्हा दरवर्षी सहा सात आठ असं शिबिर घ्यायचं, घ्यायचं का? आणि सात तारखेला कालच्या सारखंच नाचायचं आणि तीनही दिवस मजा करायची. जगाने आंतरराष्ट्रीय महिला दिन कसा केला असेल मला माहिती, पण उसगावला जो झाला ना तसा महिला दिन जगात नसेल. मी हे मी हे सांगत नाही, अतिशयोक्ती नाही सांगत, म्हणजे फुलवून नाही सांगत, बेडकाचा बैल करून नाही सांगत. जे नाच गाणं म्हणायला आले ते कोण होते? कुठले होते? शहरात मध्यमवर्गीय होते. गाणी म्हणायला जे आले ते शहरात, बरोबर आहे? नोकरी, व्यवसाय, उद्योग धंदा करणारे, बरोबर आहे? त्यात आदिवासी होते का कोणी? त्यात एक इन्स्पेक्टर होते. म्हणजे जे गाणी म्हणायला आले आपल्यासाठी ते तिथून आले, मुंबई या वसईतून आले. सोनूच्या निवडणुकीतच त्या संगीता महाडिकची माझी भेट झाली आणि आता ती बीजेपीचा सोडून संघटनेचा करायला लागली. उमेदवारीचा प्रश्न येईल तर तिला मिळालं पाहिजे एवढं बघायचं. आणि त्या गाण्यावर स्वतःहून सुरुवातीला नाचायला आपल्या मुली गेल्या, गेल्या की नाही? हो, एक करीना गेली आणि दुसरी कुठे मग उभी आलो. सोनू पुढे आहे, उभे ना, हा ये. या दोघे जणी स्वतःहून लावणी नाचायला आणि त्यानंतर तुमच्यापैकी प्रत्येक जण नाचली. काहींना माझ्या समोर का नाचायचं नव्हतं मला माहिती, तू नाचली माझ्यासमोर, पण त्यांना हे माहित नाही की माझ्या डोक्यावरचे केस गेल्यामुळे तिकडे डोळे आले.
त्यामुळे तुम्ही कोण कोण कुठे कुठे कसे कसे नाचत होता, अगदी जयश्री पासून ते सगळं मी पाहिलं. आणि मी सुरेशला विचारलं की काय डीजेला खर्च किती झाला? सुरेश म्हटलं बारा हजार. मी त्याला म्हटलं पैसे वसूल, बरोबर ना? तुम्ही ज्या पद्धतीने नाचला, मनापासून शिट्या वाजवल्या आणि तुमच्या सोबत समाजातलं जे सर्वात मोठं दुःख की ज्या आई बापाला आपल्या मुली विकाव्या लागल्या, त्यातल्या दोन मुली आणि बाकीच्या वेठबिगारी करणाऱ्या मुली सुद्धा तुमच्या बरोबर जोरदार द्या. म्हणून जगातलं वेगळं अंतर आहे. अनेक महिला नाचल्या, कदाचित काल आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी मोठी मोठी फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत, तिथे महिलांनी दारू पिऊन नाचल्या असतात. हो, मी खरं सांगतो, कारण त्या पण महिला आहेत ना. फाईव्ह स्टार मध्ये दारू पिऊन नाचणाऱ्या पण महिला आहेत, पब मध्ये नाचणाऱ्या पण महिला आहेत. पण इथे शहरातले आपल्या संघटनेच्या बहिणी आणि मुली आपल्या एकत्रितपणे नाचतात. त्या संगीता मॅडमना मी रात्री फोन केला आणि त्याला मी सांगितलं तुमच्या सर्व लोकांचे माझ्यातर्फे आभार माना. काम तुम्ही बाकी जे काही शिकलात ते सव्वीस जणी आणि चार प्रमुख बोल. रेखा नाव दिलं होतं पण तिला बोलायचं नाही, मी तिचं ऐकणार नाही का. म्हणजे एकतीस जणी नुसतं उभं राहिलं बोलल्या नाही, किती छान बोललात. सांगा बरं, सर्वजणी चांगल्या बोलल्या, सर्वजणी चांगल्या बोलल्या का नाही? मग ह्या सर्वजणी चांगल्या बोलल्या, तुम्ही सर्व नाचलात, तुम्ही आनंद केला, मजा केली. हे कसं केलं असेल तर मुख्यतः संघटनेच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला, रामभाऊ, विजय, सुरेश, अशोक, बाळाराम, त्या सर्वांना मला धन्यवाद. आणि हे चालू झालं.
याची जी जबाबदारी या शिबिर प्रमुख म्हणून सुरेशने घेतली, मला ते बरं वाटतं की महिलांच्या शिबिरांची जबाबदारी पुरुषांनी घेतली, प्रमुख कार्यकर्ते. मी सांगेन की पुढच्या वेळेला कार्यकर्त्यांनी स्वयंसेवक म्हणून इथे येऊन थांबलं पाहिजे. सगळी तयारी करा. पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान काहीतरी हा निर्णय झाला आम्हाला वाटतं. आणि त्यानंतर सीताने तुमची बैठक घेतली, ती जी प्रक्रिया तुम्ही केली पंधरा तारखेपासून तसंच्या तसे सर्व जे कार्यक्रम आपले झाले, तर आज जे यश मिळाले तसंच यश मिळेल मला सांगतो. कारण शॉर्टकट नाही. तुम्ही त्या तिथे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस जणी आल्या, ते दोन दिवस आल्या नसतात तर यशस्वी झालं झालं असतं. म्हणजे मेहनत करावी लागते की नाही? यश मिळवायला काय करायला लागतं? मेहनत करायला. त्यामुळे तुम्ही इतक्या जरी शिकवू शकला का, तर तुमचं आधी काय शिकवायचं, कसं शिकवायचं याच्याबद्दल गृहपाठ झाला. मी नेहमी सांगतो, काय केला मोठ्याने सांगा, काय संघटनेत मी वारंवार सांगतो गृहपाठ. काय तो गृहपाठ झाला, तुमचं शिबिर उत्तम झालं. मी म्हणेन की आतापर्यंत उसगावात जितकी शिबिरं झाली, खूप झाली ना, त्यामध्ये सर्वात उत्तम शिबिर तुमचं. माझी एक कल्पना आहे, तुम्ही संघटनेने विचार करा की महिन्याला दोन दिवस किंवा तीन दिवस उसगावला राखीव ठेवायचे. त्या दिवशी उसगावमध्ये काहीच दुसरा कोणाला दुसरा काही नाही, आणि ते माहेरचे दिवस म्हणून जाहीर करून टाका. या या तारखा, या तारखांना तुमच्यापैकी लोकांना वाटतं, तुम्हाला वाटतं का नाही की कधीतरी आता झालं, आता नाही यायचं का? यायला पाहिजे का नाही? मग तुम्ही आला, तुम्हाला यायला पाहिजे. तुमच्या गावामध्ये, तुमच्या भागामध्ये, तुमच्या विभागामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्यासारख्या अशा बहिणी आहेत का नाही की ज्यांना तुम्हाला जो आनंद मिळाला तो मिळाला पाहिजे का? तुम्हाला मिळाला पाहिजे झालं. मग अशा तुम्ही शोधा, तुमच्यापैकी जबाबदारी घ्या की हे दोन दिवस आहेत, तीन दिवस आहेत, तुम्ही तपशील ठरवा आणि त्या तीन दिवसामध्ये जे तुम्हाला वाटेल ते करा. आणि या ठिकाणी महिन्यातले दोन दिवस, महिन्यातले तीन दिवस जे जे पाहिजे ते तुम्हाला वाटेल ते करा. इथे काहीही बंधन नाही. बंधन होतं का काल? कसलंच बंधन न ठेवता येऊन नाचा. संघटना कशासाठी आहे? आनंदासाठी. दुःख वाटायचंय का आपल्याला? आपल्याला आनंद वाटायचा, सुख वाटायचं. मी सुखी झालो पाहिजे, मला दुसऱ्यांना सुखी करता आलं. मी आनंदी राहिलं पाहिजे, मला दुसऱ्यांना आनंदी करता आलं पाहिजे.
म्हणून दुःखाचं वाटप नाही करायचं, सुखाचं वाटप करायचं, आनंदाचं वाटप. तुमच्या तुमच्या भागामध्ये इथून गेल्या अशा ज्या बहिणी आहेत, मुली आहेत, मला खूप बरं वाटतं की ज्या मुली आहेत सारख्या त्या पण आल्या. मी बरेचदा यांच्यावर आग पाडत पकड करत असतो, हल्ली नाही करत आजारी झाल्यापासून. नाही तर विजय, सुरेश त्यांना आता मी भेटणार म्हटल्यानंतर त्यांना आधी काय आता ऐकायला लागलं. अच्छा, आता तीन चार महिने मी काही करत नाही मला काय रे विजय, पण त्यात माझं सांगणं होतं, अरे काय करताय, संघटना संपेल असं वाटतं, बरोबर ना सुरेश? मला आता असं वाटतं की माझं काहीतरी चूक होतं. उलट कधी नव्हे एवढी संघटना आता झपाट्याने वाढू शकेल असा विश्वास मला आला. खूप वाढू, विशेषतः ज्या वयाच्या तुम्ही माझ्या लेखी समोर बसलेला आहात, तुमचं भविष्य किमान पुढचे सक्रिय काम करायला वीस वर्ष किमान, बरोबर? म्हणजे तुम्ही आता पस्तीस, तीस पस्तीस या वयाच्या, पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पर्यंत, मी तर आता सत्तरीचा करू शकतो ना माणूस. मग तुम्ही पुढची वीस वर्ष संघटनेची पायाभरणी केली. तुम्ही या सर्वांनी आता अजून आपल्याला समाज सुखी करायचा, आपल्याला फक्त सुख नको, समाज सुखी पाहिजे. आपली मुलं चांगली शिक, आपल्या मुलांना चांगलं राहायला मिळालं पाहिजे, आपल्या मुलांना चांगला रोजगार मिळाला पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त ताकद आपल्याला कशी उभी करता येईल त्यासाठी आता काही कार्यक्रम ठरवतो. दहावी आता परीक्षा होत आहे, दहावीच्या पण बारावीच्या पण परीक्षा. तर दहावी आणि बारावी जे बसलेले आहेत त्या मुलांचे दोनशे दोनशे मुलांचे कॅम्प्स पाच पाच दिवसाचे या ठिकाणी आपण घ्यायचा प्रयत्न विचार करू. त्याच्यामध्ये तुमची मुलं, आजूबाजूची मुलं पाठवा, आपल्या मुलांना चांगले संस्कार शिकतील, चांगलं नेतृत्व वाढेल. सोनू म्हणाले तसं ते खरं आहे की तुमचं नेतृत्व आलं पाहिजे. आपण हे सगळं का करतो? तुम्ही पुढे गेलो पाहिजे. पण पुढे म्हणजे फक्त संघटनेत नाही, समाजात पुढे गेलो. जे जे म्हणून क्षेत्र असेल त्या सर्वांमध्ये आपल्या संघटनेचा प्रभाव दिसला पाहिजे. संघटनेच्या मुली, संघटनेच्या बहिणी आपल्या त्या क्षेत्रामध्ये दिसल्या पाहिजे. कुठेच मागे नको राहील, अभ्यासात सुद्धा मागे नको राहिला, खेळात सुद्धा मागे नको राहिला, कशातच मागे राहील करता येईल का नाही? तुम्ही जे बोललात असे तुमच्या गावातले जे बंगलेवाले त्यांच्या बायका किंवा मुली बोलू शकतील का? सांगा बरं.
आशाची बोलली, कुठे आशा? आशा उभी राहा. आशा जी बोलली, सगळ्याच बोलल्या. मी तिचं काय म्हणतो की तिला जर कोणाही समोर उभं केलं तर कलेक्टरची काय मुख्यमंत्र्याची तरी हिंमत आहे की नाही सांगा, याला म्हणून नेता. आता तुम्ही कसं आहे, तुम्ही एक काम करायचं, निवडणुका आता होत आहेत ना संघटनेच्या, मागे नका राहू. गाव कमिट्या असतील, विभागाच्या कमिट्या असतील, तालुका कमिट्या असतील, जिल्ह्याच्या कमिट्या असतील, तुम्ही मागे नका राहू. तुम्हाला कोणी देईल याची पण नका वाट, तुम्हाला काय द्यायची गरज? तुम्ही संघटनेच्या, तुम्ही संघटनेच्या, तुम्ही सांगा ना मला पाहिजे, जबरदस्ती करायला पाहिजे का? आणि आता मी एक जबाबदारीच्या बद्दल मागच्या वेळेला पदाधिकाऱ्यांना सांगितलं की ज्यांनी समजा मी सांगितलं की मला तालुक्याचा अध्यक्ष व्हायचं, किंवा आपण काय करतो, तू अध्यक्ष हो असं म्हणून आपण सांगतो. आता पदाधिकारी कोणाला करायचं तर जे पदाधिकारी स्वतःहून तयार असतील पहिल्यांदा विचारायचं तयार आहे का, आणि मग त्याची तयारी असताना ज्या वेळेला त्याला नेमलं जाईल त्यावेळेला सगळ्यांनी मिळून त्याचा निकाल लावायचा. निकाल लावायचा म्हणजे निकाल, निकाल, हा लग्न, लग्न बरोबर, लग्नात काय करणार, हा कबूल कबूल कबूल, मी जिल्ह्याचा अध्यक्ष व्हायला कबूल कबूल कबूल. मग त्याला विचारता येईल का रे बाबा कबूल कबूल केलं, मग आता तलाक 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 कबूल. म्हणजे मग आपलं जे आत्ताचं आहे ते असं तेजस्वी होणार. जान आली आहे, आली का नाही? जान आले काय? मी आजारी आहे पण मला ताकद आली. मी रात्री लवकर गेलो, दोन तास थांबलो. लवकर अशासाठी गेलो की तुम्ही मग मोकळेपणाने नाचणार, नाही तर मी शेवटपर्यंत थांबलो. पण तुमचा शेवटपर्यंत आवाज संपेपर्यंत आणि तुम्ही जेवायला जाईपर्यंत मी तिथून मुडून बघत होतो. त्यामुळे माहेराची कल्पना, पूर्वी माहेर शिबिर व्हायची, आता माहेर दिवस असा काहीतरी करू. त्यावेळेला ज्यांना तुम्हाला वाटेल त्यांना सांगा की बाबा यांना मी यांना पाठवणार आहे. फक्त आधी नोंदणी करायची की मी यांना पाठवणार, म्हणजे इथे किती लोकांची व्यवस्था करायची आणि व्यवस्था तुम्हीच करायची, आम्ही काही जबाबदारी घेऊ, आम्ही म्हणजे सगळी संघटना आणि खास करून मी माझी जबाबदारी की खर्चाची जबाबदारी संघटना घेईल, पण मी माझ्यातर्फे मी तुम्हाला सांगतो की महिलांच्या माहेराच्या वर्षभराच्या खर्चाची जबाबदारी माझी. जो होईल तो, त्यांना वाटलं रोज चिकन खायचं, रोज चिकन खा.
त्यांना जे वाटतं ते त्यांना करू द्या. तुम्ही या, ठरवा, आनंद करा, मजा करा. शिकलात काय काय बघा, किती छान शिकलात तुम्ही. कारण त्यासाठी सुरेश मेहनत करताना मी पाहिलं, ते गोळे आणि मातीचे, मातीचा गोळा, सिमेंटचा गोळा, त्याच पहिला सिमेंटचा गोळा फुटला, पण नंतर परत मला वाटतं जवाब जवाब स्वीकारणी करून आली ती कल्पना. त्यासाठी मेहनत करायला लागली. ते असं अचानक नाही आलं. तर विचार करा की संघटना बांधणी शिकवायची तर कशी शिकवायची याचा विचार करा. त्याचा परिणाम हा तुम्हाला सर्वांना मिळून दिसून आला. मला आनंद आहे. मी कमीत कमी बोलणार असं म्हणता म्हणता अर्धा तासापेक्षा जास्त.